आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, नंदिनी वेदांतला तो हार परत मागत असते आणि वेदांत नाही म्हणत असतो, पण इतक्यातच त्याचे आई वडील तिथं येतात आणि नंदिनीला बघून खूपच खुश होतात. तर वेदांतच्या आईच्या गळ्यामध्ये तो हार बघून नंदिनी खूपच इमोशनल होते आणि तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागतं. त्यावेळेला मग वेदांतची आई नंदिनीला म्हणते, काय झालंय बाळा? त्यावर नंदिनी म्हणते, काहीच नाही. मग वेदांतची आई म्हणते, नाही, काहीतरी नक्कीच झालं असणार, त्याशिवाय तुझ्या डोळ्यातून असं पाणी येणार नाही. जसं आम्हाला आमचा वेदांत आहे तसंच तू आम्हाला आहेस, सांग बरं काय झालं ते. त्यावर नंदिनी म्हणते, नाही काकू, काहीच नाही झालं, तुमच्या गळ्यातला हार बघून भरून आलं एवढंच. मग वेदांतची आई म्हणते, पण हार बघून तुला भरून का आलं? वेदांतची आई नंदिनीला सत्य विचारत असते, परंतु नंदिनी मात्र ते टाळत असते. आणि मग इतक्यातच वेदांत म्हणतो, आई मी सांगतो तुला काय झालंय ते. मी जो हार तुला गिफ्ट केलाय तो हार नंदिनी इथं मागायला आलेत आणि त्यासाठीच त्यांनी पेपरमध्ये जाहिरात देऊन मला त्यांनी शोधून काढलंय आणि तो हार त्यांच्या. वेदांत अजून पुढे काय बोलणार, इतक्यात नंदिनी वेदांतला बोलता बोलता थांबवते आणि म्हणते, नाही काका काकू, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, खरं तर मला तो हार हवा होता परंतु आता नाही, पण तुमच्या गळ्यातून काढून असं घ्यायला नको आहे मला, कारण तुमच्या गळ्यातच तो फार शोभून दिसतोय आणि वेदांत तुमचं सजेशन चांगलं होतं, मी तसंच करेन, मी दुसरा हार बनवून घेईन, कोणाला कळणार सुद्धा नाही. त्यावर वेदांत म्हणतो, पण तुम्हाला कळेल ना? आणि म्हणतो, आई नंदिनी हा हार मागायला आल्या होत्या, कारण हा हार त्यांच्या. त्यावेळेला सुद्धा नंदिनी वेदांतला बोलता बोलता थांबवते आणि म्हणते, नाही असं काही सुद्धा नाही. मग वेदांतची आई वेदांतच्या वडिलांना म्हणते, अहो याची एवढी गाठ काढता का? आणि मग वेदांतची आई गळ्यातून तो हार काढत असते, त्यावेळेला नंदिनी त्यांना तो हार काढू देत नाही. नंदिनी त्यांना म्हणते, नको, मला खरंच नको आहे हा हार, मला अगोदर हा हार हवा होता, पण तुमच्या गळ्यातून काढून तो नको आहे मला, तसं जर तुम्ही केलं तर मला त्याचं खूप गिल्ट येईल. त्यावर वेदांतची आई म्हणते, अगं असू दे घे. नंदिनी म्हणते, नाही, तुमच्या मुलाने तुम्हाला खूप प्रेमाने गिफ्ट केलाय तो. वेदांत आत्ताच सांगत होते की तो हार तुम्हाला गिफ्ट केल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर किती आनंद आला होता ते, आणि साहजिकच मला तुमचा तो आनंद आता हिरावून नाही घ्यायचा आहे. त्यावर वेदांतची आई म्हणते, अगं मुलांचं प्रेम हाच आमच्यासाठी आनंद असतो, त्याला मला हार द्यावासा वाटला, त्याने तो विकत घेतला आणि मला दिला, ह्याच त्याच्या भावना पोहोचल्या माझ्यापर्यंत. पण आता या हाराची जागा आणि गरज जर दुसरीकडे असेल तर हा हार परत देताना मला बिलकुल वाईट वाटणार नाही. काय हो, बरोबर आहे का? त्यावर वेदांतचे वडील म्हणतात, हो अगदी बरोबर आहे. आनंद निवासमध्ये असताना तूच म्हणत होतीस ना की वस्तूंवर जीव जडण्यापेक्षा माणसांवर जीव जडणं किती छान आहे. त्यावर वेदांतची आई म्हणते, नंदिनी माझा लेक खूप गुणी आणि खूप श्रीमंत सुद्धा आहे, तो मला दुसरा हार घेऊन देईल. काय रे वेदांत, आईचे हट्ट पुरवशील ना? त्यावर वेदांत म्हणतो, नक्कीच आई, मी तुला असा एक काय 10 हार घेऊन देऊ शकतो. आणि नंदिनी, जर माझी आई तुम्हाला तो हार स्वइच्छेने देते तर असू दे, घ्या तुम्ही, ठेवा तुमच्याकडे. मग नंदिनी म्हणते, अहो काका काकू, मी तो हार का परत मागते, त्याच्या मागे काय कारण आहे, तुम्ही मला काहीच विचारलं नाही.
तेव्हा मग वेदांतचे वडील म्हणतात, अगं नक्कीच काहीतरी घडलं असणार आहे. मग वेदांतची आई म्हणते, हो नक्कीच मोठं काहीतरी घडलं असणार आहे, त्याशिवाय तू अशी दिलेली वस्तू परत मागणार नाहीस, कारण तुला त्या वस्तूत नाही तर ज्या भावनेने ती तुला दिली त्याच्यात तुला इंटरेस्ट असतो. आणि मग वेदांतची आई गळ्यातून हार काढून तो नंदिनीच्या हातावर ठेवते. तो हार हातात घेतल्यानंतर नंदिनीला खूप आनंद होतो. नंदिनीला खूप मन भरून येतं. नंदिनी रडायला लागते आणि म्हणते, काका काकू वेदांत, खरं तर माझ्याकडे बोलायला शब्दच नाही आहेत, I am sorry, परंतु thank you so much. त्यानंतर मग वेदांतची आई म्हणते, अगं काका काकू म्हणतेस आणि वरून आभार मानतेस, thank you म्हणून तू आम्हाला परकं करतेस, अगं हा तुझ्या लग्नाचा आहेर आहे असं समज. मग नंदिनी खूप खुश होते. त्या काकूंच्या बोलण्याने नंदिनीला खूप आनंद होतो आणि नंदिनी मग त्या दोघांचा पाया पडून आशीर्वाद घेते. मग वेदांतचे आईवडील म्हणतात, आता आम्ही जायला निघतो, आमची फ्लाईट आहे. त्यावर नंदिनी म्हणते, हो पण परत आलात की आनंद निवासला नक्की या. तेव्हा मग वेदांतचे आईवडील हो नक्की येईन असं म्हणतात. मग नंदिनी वेदांतचे सुद्धा आभार मानते. वेदांतला म्हणते thank you. त्यावर वेदांत म्हणतो, आई हे बघ, ह्या परत आभार मानतायत, तो हार परत घ्यायचा का? आणि मग सगळे हसायला लागतात. नंतर वेदांत नंदिनीला म्हणतो, खरं सांगू का नंदिनी, हा हार तुम्ही मिळवलाय तो तुमच्या गुडविलमुळे, तुमच्या चांगुलपणामुळे. आणि कीप it up असं म्हणून आम्ही येतो म्हणून ते सगळेजण तिथून निघून जातात. मग नंदिनी स्वतःशीच म्हणते, जीवा मी तुमचा आनंद परत मिळवलाय आणि तुमच्या आजीचा आशीर्वादसुद्धा.